सर्व राज्यांचे जे काही जनहिताचे, लोकांच्या फायद्याचे जे प्रकल्प होते, त्या बाबतीत देखील चर्चा झाली. आणि जी नॅशनल पॉलिसी आहे, या पॉलिसी संदर्भात देखील त्यामध्ये चर्चा झाली. त्यामध्ये प्रामुख्याने कृषी विभागामध्ये देखील काही आमूलाग्र बदल कसे घडवता येतील, म्हणजे क्रॉप डायव्हर्सिफिकेशन असेल, म्हणजे ते जे काही जमीन बंजर असेल किंवा इतर पिकं घेत असू आपण, त्याच्यामध्ये आपण बागायती शेतीकडे आपण कसं त्याला कन्व्हर्ट करता येईल, या दृष्टीने देखील मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली. आणि आपण राज्य देखील जवळपास गेल्या 5 वर्षामध्ये 4 लाख हेक्टरवर तशा प्रकारचं बागायती शेतीकडे आपण ती कन्व्हर्ट करतोय. मोठ्या प्रमाणावर जमीन सिंचनाखाली कशी येईल या दृष्टीने देखील चर्चा झालेली आहे. तर आपल्याकडे तर मनरेगा अंतर्गत बागायती शेती, भाऊसाहेब फुंडकर हॉर्टिकल प्लांटेशन प्रोग्राम जो आहे त्याच्या तहत आपण काम करतोय. आणि मोठ्या प्रमाणावर शेतीमध्ये जे काही आमूलाग्र बदल म्हणजे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली पाहिजे, पारंपरिक शेतीबरोबर ऑर्गॅनिक शेती, नॅचरल शेती ही देखील झाली पाहिजे. किंबहुना जे म्हणजे त्याच्यातून आपल्याला म्हणजे हिंदीमध्ये दलहन आणि तिलहन, म्हणजे त्याच्यामध्ये डाळीचं पल्सेस आणि पल्सेस कल्टिवेशन आणि ऑइल सीड क्रॉप जे आहेत या मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये घेतले पाहिजे, जेणेकरून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात तेल आयात करावं लागतं. याच्या बाबतीत देखील प्रधानमंत्री महोदयांनी भाष्य केलेलं आहे. आणि ते आपल्यात जर तेलाचं प्रोडक्शन आपल्या देशामध्ये झालं तर 1 लाख कोटीचे एवढ्या मोठ्या प्रमाणावर तेल आयात करावं लागतं, तर सेल्फ सफिशियंट आपण झालं पाहिजे, या बाबतीत देखील चर्चा झाली. एकंदरीत जे काही शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडून शेतकरी सुखी झाला पाहिजे, बळीराजा सुखी झाला पाहिजे, या संदर्भात चर्चा आपण राज्य त्यावर काम करतेच आहे. त्याचबरोबर जे जलयुक्त शिवार योजनेच्या संदर्भात देखील त्यामध्ये चर्चा झाली, कारण याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणावर जी डाळी आहेत, कडधान्य आहेत यामध्ये होतं आहे. चना, तूर डाळ, इतर ज्या काही जे प्रोडक्शन आहेत त्या संदर्भात देखील म्हणजे जलयुक्त शिवार योजना जी आहे ही त्यामध्ये आपल्याला उपयुक्त ठरेल आणि नक्की त्याला देखील आपण बढावा देतोय. त्याचबरोबर मी आता जास्त शेतीवर डिटेल बोलत नाही, परंतु एज्युकेशन म्हणजे शिक्षणावर देखील जे काही प्रधानमंत्री मोदयांनी भर दिलेला आहे त्यावर आपण ऑलरेडी काम करतोच आहे.
शिक्षकांचं जे योगदान आहे, किंबहुना शाळांमध्ये आमचे गुरुजी म्हणजे आपले गुरुजी अशा प्रकारची एक संकल्पना आपण राबवतोय. त्यामध्ये जे शिक्षक शिकवतात त्या क्लासरूममध्ये त्यांचा फोटो देखील लावण्याचा एक आपण उपक्रम सुरू केला आहे, जेणेकरून त्या पालकांना, विद्यार्थ्यांना त्यांची ओळख हो रही. या एक चेअर घ्या ना. आणि त्याचबरोबर एक शिक्षक शाळा जी आहे वर्ग त्या ठिकाणी असता कामा नये यावर देखील चर्चा झाली. <clears throat> आणि एकंदर डिजिटलायझेशन शाळांचं झालं पाहिजे अशा प्रकारची सूचना होती. ग्रामीण भागामध्ये त्याचा खूप लोकांना, विद्यार्थ्यांना फायदा होईल. एकंदरीत शिक्षणाचं अपग्रेडेशन कसं होईल यावर आपलं राज्य शासन काम करत आहे आणि या आयोगाच्या बैठकीमध्ये त्याच्यावर देखील चांगली चर्चा झालेली आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आहे ती त्यावर चर्चा झाली आणि ते सर्वच राज्यांनी आत्मसात करावी <clears throat> आणि खऱ्या अर्थाने आपलं राज्य त्यावर चांगलं काम करतं आहे. त्याचबरोबर सर्वाधिक मान्यताप्राप्त महाविद्यालय आपल्या महाराष्ट्रात आहे हा देखील मी मुद्दा त्या ठिकाणी प्रकर्षाने मांडला आणि त्यात देखील त्याच्यावर देखील प्राईम मिनिस्टर महोदयांनी भाष्य केलं होतं. त्याचबरोबर जे मोठ्या प्रमाणावर अर्बनायझेशन होतं आहे त्यामुळे नवीन शहरं, जी जुनी शहरं आहेत ती आता त्याची क्षमता जी आहे ती क्षमता मर्यादित असल्यामुळे नवीन शहरं म्हणजे ग्रीनफील्ड शहरं देखील निर्माण झाली पाहिजे अशी चर्चा झाली. पण आपण ऑलरेडी त्यामध्ये काम करतोय. जे नव्या मुंबईजवळ नैना आहे, मोठ्या प्रमाणावर तिथे 400 चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये आपण नैनाचा विस्तार करतोय. त्यामध्ये ज्या काही अटी शर्ती आणखी आपल्याला कशा सुटसुटीत करता येतात त्यावर देखील आपलं राज्य सरकार काम करत आहे. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जे 700 किलोमीटरचा त्यावर देखील आपण 20 स्मार्ट सिटीज करतोय, त्याची देखील चर्चा यामध्ये आजच्या बैठकीमध्ये झालेली आहे. आणि यावर देखील नीती आयोगाच्या बैठकीमध्ये साधक बाधक चर्चा चांगली झाली आहे. NUDM जे आहे, नॅशनल अर्बन डिजिटल मिशन जे आहे, त्याबरोबर आपल्या सरकारने भारत सरकारबरोबर करार केला आहे आणि राज्य सरकार जे काय ULB म्हणजे अर्बन लोकल बॉडीज आहेत त्यामध्ये ई मार्केट प्लेस म्हणजे जेम पोर्टल खरेदीला देखील आपण मान्यता दिली, जेणेकरून आपलं तात्काळ लोकांना त्यावर आपल्याला सेवा देता येईल.
त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने, राज्य सरकारने जुलै 2022मध्ये शहर सौंदर्यीकरणाचं एक मिशन आपण सुरू केलेलं आहे. त्यामध्ये स्थानिक पातळीवर शहर सौंदर्यीकरणाच्या बाबतीमध्ये आपण काही कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. त्यामध्ये सिंगल यूज प्लास्टिकला पूर्णपणे वगळलेलं आहे, ते वर्जित केलेलं आहे आणि अर्बन लोकल बॉडीज जे आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, त्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून इन्सेंटिव्ह आणि बक्षीस देखील देण्याची योजना त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर राज्यातल्या नगरपालिका ज्या आहेत त्या बॉन्ड आणि मार्केट बोरोईंग त्या माध्यमातून त्यांना प्रकल्पांसाठी निधी उभा करण्याची देखील आपण त्याला बढावा देतोय, प्रोत्साहन देतोय राज्य सरकारच्या माध्यमातून. त्या बाबतीत देखील आपण चर्चा केलेली आहे. एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्य सरकार यामध्ये योग्य असा समन्वय ठेवून कुठे काही स्थानिक स्वराज्य संस्थांना अडचणी आहे का, स्वच्छतेच्या बाबतीत, सॅनिटेशनच्या बाबतीत, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये आपण 77 तलाव घेतलेले आहे. जवळपास 600 कोटी रुपयाचा प्रस्ताव पहिल्या टप्प्यातला दिला आहे आणि पुढच्या दोन टप्प्यामध्ये तेवढेच म्हणजे जवळपास 1800 कोटी रुपयाचा प्रस्ताव देखील यामध्ये आपण त्या ठिकाणी केंद्र सरकारला दिलेला आहे. आणि जवळपास मोठ्या प्रमाणावर केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे जे प्रकल्प आहेत याला चालना देण्यासंदर्भात देखील राज्य सरकार काम करत आहे. आम्ही प्रधानमंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की राज्य सरकारला विकास आणि प्रगतीसाठी आपल्याकडून सहकार्य आवश्यक आहे. आणि मला वाटतं आजची जी नीती आयोगाची बैठक जी आहे, नीती आयोग जो आहे राज्य आणि केंद्र सरकार यातलं एक इंटरॅक्शनसाठी हायेस्ट फोरम आहे की दोघांचा समन्वय कसा होईल, यामध्ये इंटरॅक्शन कसं होईल आणि केंद्राकडून राज्याला मदत कशी होईल आणि राज्याचे प्रकल्प पुढे कसे जातील, त्याला चालना कशी मिळेल, यासाठी हा नीती आयोग हा हायेस्ट फोरम आहे आणि त्याचा नक्की फायदा आपल्या राज्य सरकारला होईल. त्याचबरोबर एक्सपोर्ट जे आहे ते वाढवण्याच्या सूचना प्रधानमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. इम्पोर्ट कसा कमी होईल, जे आपण खाद्यतेल असेल, इतर काही वस्तू असतील, ते आपल्याला स्वतः आपण सेल्फ सफिशियंट कसे होऊ या दृष्टीने एक्सपोर्ट वाढवणं, इम्पोर्ट कमी करणं, यावर देखील चर्चा झाली. विविध विषयांवर आपल्यामध्ये फिशरीज आहे, इतरही ज्या व्हॅल्यू ॲडेड आपण ज्या वस्तू आहेत त्या <clears throat> करून रॉ मटेरियल असेल ते फिनिश प्रोडक्ट करून त्याचं ब्रँडिंग करून किंबहुना आपण तिकडे ज्या ज्या देशांमध्ये आपण हे एक एक्सपोर्ट करणार आहोत, विशेष करून एक छोट्या छोट्या सूचना देखील त्यांनी लक्षात घेतलेल्या आहेत. इंग्रजी भाषेबरोबर त्या त्या देशातली जी भाषा आहे त्याचा देखील ते उल्लेख त्या मटेरियलवर केला तर नक्की एक जी काही अटॅचमेंट आहे ती देखील वाढीस लागेल आणि आपले जे काही देशभरामध्ये इतर देशांमध्ये जे आपले नागरिक आहेत त्यांच्याशी देखील संपर्क वाढवण्याच्या देखील सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि राज्यामध्ये एखादं इनोव्हेटिव्ह जे असं काही आपल्याला काम करता येईल, नवीन काय नाविन्यपूर्ण, त्याला देखील केंद्र सरकार मदत करेल. असं अगदी मोठा एक सपोर्ट केंद्राचा या अशा प्रकारच्या बैठकीमधून मिळू शकतो. त्यामुळे आजची बैठक जी झाली अतिशय फ्रुटफुल झालेली आहे राज्याच्या हिताच्या दृष्टीने.
सर, तुम्ही 2 दिवस झालं दिल्ली दौरा.
साहेब, तुम्ही महाराष्ट्राचं पूर्ण सादरीकरण केलेलं आहे आणि पंतप्रधानांकडून महाराष्ट्राला या प्रकल्प असतील किंवा विकासाच्या दृष्टीनं काही विशेष जादा निधी देण्याचं काही आश्वासन किंवा
बिलकुल, त्यांनी सांगितलं की तुमच्या योजना ज्या आपण ज्या प्रस्ताव पाठवलेले आहेत त्याच्यामध्ये सिवरेज ट्रीटमेंट असेल, त्याच्यामध्ये सॅनिटेशन असेल, आपण त्यामध्ये STP आहे म्हणजे रिसायकलिंग वॉटर जे आपण शुद्ध करतो, ट्रीटेड वॉटर आहे, त्या STP आपल्या जे प्रकल्प आहेत, पाणी म्हणजे ह्याचे मलनिस्सारण प्रकल्प असतील, पाणी पुरवठा योजना आहेत, सॅनिटेशनचे आहेत, त्याचबरोबर तलावाचं पुनर्जीवन आहे, असे अनेक प्रकल्पाचे जे आपण प्रस्ताव पाठवलेले आहेत त्यांना पूर्णपणे निधी प्रधानमंत्री महोदय देणार आहेत.
सर, गेल्या 2.5 वर्षांमध्ये गेल्या
काय आकडा आहे का, किती निधीची आवश्यकता?
नाही, आम्ही जवळपास 18,000 कोटीचे प्रस्ताव त्यामध्ये पाठवलेले आहेत आणि तलाव पुनर्जीवन जे आहे जवळपास ते 650 कोटी, अमृत सरोवर जे आहे 77 तलाव आहेत 580 कोटी रुपये आणि जवळपास Amrut water supply and sewerage scheme जी आहे ती 28,000 कोटीचं उद्दिष्ट आहे. त्याच्यापैकी आम्ही 18,000 कोटीचे प्रकल्प जे आहेत मान्यतेसाठी पाठवलेले आहेत आणि जवळपास 7 स्टार जे रँकिंगचे टॉयलेट आहेत ते देखील 100 ठिकाणी आपल्याला ते बनवायचे आहेत. त्याचबरोबर सॅनिटेशन आणि सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचे जे 12,000 कोटीचे प्रस्ताव ते देखील मान्यतेसाठी सादर केलेले आहेत. असे मोठ्या प्रमाणावर आपल्या राज्याने केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेले आहेत आणि मला अपेक्षा आहे, आशा आहे, विश्वास आहे की प्रधानमंत्री महोदय महाराष्ट्राकडे नक्कीच एका विकासाच्या दृष्टीने आम्हाला सपोर्ट करतील, पाठिंबा देतील.
मुख्यमंत्री साहेब, याआधी अनेकदा असं म्हटलं जात होतं, महाराष्ट्र यापूर्वीचं सरकार असेल किंवा काही, की जीएसटीचा परतावा मिळत नाही, त्यामुळे महाराष्ट्राचा विकास खुंटलेला आहे. तर यावेळेस तुम्हाला काय वाटलं की पैसे जीएसटीचा परतावा मिळेल, निधी मिळेल असं दिसतंय का?
नाही नाही, असं सगळं मिळेल, परतावा मिळेल, निधी मिळेल. आणि आता shivsena भाजप युतीचं सरकार आहे, हे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे, त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या हिताचे प्रकल्प थांबणार नाहीत, अशा प्रकार आम्हाला आश्वस्त प्राईम मिनिस्टर मोदींनी केलेला आहे.
पण त्याचा या निधीचा विनियोग.
Thank you, धन्यवाद.